च्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
सरक सरक देवेश, हात काढ.
बाय.
लवकर या.
हा, लवकर येणार आहे.
लवकर या.
हो, येऊ आम्ही.
येऊ आम्ही.
आम्ही रिया जाते मग.
हो.
हा, मी पण येऊ.
रिया, कोणाची वाट बघते तू? कोणाची वाट बघते? हा, तुझ्या भावाची? भावाची वाट बघते. ये, तू थोडी झोप येते, पण अजून तुला खूप झोप येते है ना? रिया मस्त एन्जॉय करते मामासोबत. खूप वाट बघत होती रिया मामाची, कधी येईल मामा घ्यायला धुळ्याहून, कधी येईल. आणि फायनली मामा घ्यायला आला. रिया थोडी झोप येते, जरा जेटलॅगचा होतोय त्रास. आम्ही तर झोपलोच नाही, जसं आलो तसं जागीच आहोत. आता रात्रीच व्यवस्थित झोप लागेल. रियाचा सुरू आहे थोडं जेटलॅग. ये रिया, रिया कुठे आलो आपण परत? कुठे आलो
तेव्हा नाही का आम्ही रात्री आलो होतो, तिकडे आलोय आम्ही.
आपण? परत एअरपोर्टला आलो. तर परत एअरपोर्टला आलो. माझी बहीण येते दुबईवरून, तर आम्ही तिला पिक करायला आलोय आणि तिला पिक करून आणि मग आम्ही सगळे सोबत धुळ्याला जाणार आहोत. ये. आणि रिया तिच्या भावाला पहिल्यांदा भेटणार आहे, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाला. मी पण त्याला कधी भेटली नाही अजून आणि रिया पण नाही भेटली, तर आम्ही दोघं त्याला फर्स्ट टाइम भेटणार आहोत. तर खूप एक्सायटेड आहे. तर आम्ही एअरपोर्टला तिला घ्यायला आलोय. हो ना रिया? मावशी, मामा, अरे दोघं भाऊ बहिणी भेटले रे. ये! रिया दीदी बघ ना, रिया दीदी बघ ना.
हो, काय नाही रिया दीदी.
रिया दीदी. ओ.
रिया दीदी.
ये. अर्णव, अर्णव, गोलू, हा गोलू मोलू, कसं भेटला बाबा तू? कसं भेटला?
हॅलो. ओ गमपे. फायनली आलो आम्ही, भेटलो. आम्ही फर्स्ट टाइम भेटलो, आम्ही फर्स्ट टाइम भेटलो. आता आम्ही जातोय धुळ्याला, तर आपण लवकरच भेटू धुळ्याला सगळ्यांना. चलो. तर फायनली आम्ही भेटलोय. आता आम्ही जातोय सगळे धुळ्याला. मामा, ड्युटी लागली तुला आता, असं धरावं लागेल.
हो.
चालती माझं कशाला बोलतो. Welcome Riya, welcome Riya. Welcome Arnav Riya तिकडचं पण
टाळ्या वाजवा, टाळ्या.
रिया, सगळ्यांचं नाव सांग, कोण कोण आहे सांग, कोण कोण आहे.
गिफ्ट. अरे बापरे. ये. अरे बापरे, दाखव म्हटलं. वाव, मस्त आहे तर.
ते उघडा का मोठा.
आई गं. ए, तिला धर ना तू. अरे बापरे, अरे बापरे. अरे बापरे, मावशीने तर गिफ्ट. काका, मावशी. ऊ, मस्त. अरे वा.
अरे भारी ड्रेस आहे, मस्त. बघ, काकांच्या चॉईसचा आहे म्हणे. Thank you काका.
माझी
रिया, झाली रेडी तू?
हो.
मस्त रेडी झाली.
हा, माझी आंघोळ पण झाली.
कोणी करून दिली आंघोळ तुला?
माझ्या आईने.
आईने आंघोळ करून दिली. पहिल्यांदा कोणीतरी आंघोळ केली ना तुझी जन्मानंतर. <laughs> मजा आली का? आणि मेकअप कोणी करून दिला घरी या?
मेकअप माझ्या मामीने.
मामीने करून दिला.
माझं स्वागत कसं झालं नक्की बघा. आता मी धुळ्याला आली आहे.
मजा येते रिया तुला इकडे?
हो.
धुळ्याला आवडतंय तुला?
हो, खूप आवडतंय.
खरंच गरम पण होतोय पण ना?
हो.
थोडा त्रास तर होणारच ना.
हा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.